जय संविधान साथियो, आपणा सर्वांना लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. आपणा सर्वांनाच महापुरुषांच्या जयंती जो असतो तो उत्सव म्हणून आपण साजरा करतच असतो, परंतु त्याचबरोबर ह्या महापुरुषांच्या विचारांचा देखील जागर झाला पाहिजे आणि तो विचारांचा जागर आपल्या जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला ह्या महापुरुषांची त्यांना जयंतीनिमित्त आपण अभिवादन करत आहोत असं म्हणता येणार नाही. म्हणून महापुरुषांच्या विचारांचा जागर होणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच अण्णाभाऊ साठे यांनी यांच्या अनेक ग्रंथ, ग्रंथसंग्रहालय, कादंबऱ्या, नाटकं हे सर्व जगप्रसिद्ध आहेत, आपणा सर्वांना माहीत आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या जीवनातील आणि आपल्या संपूर्ण बहुजन समाजाच्या जीवनातील ती म्हणजे अण्णाभाऊ साठे यांनी 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत, तथाकथित भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच अण्णाभाऊ साठेंनी मुंबईला आझाद मैदानावरती 20,000 कामगारांना सोबत घेऊन मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी घोषणा दिली होती, अशी ऐतिहासिक घोषणा की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. असे हे अण्णाभाऊ साठे यांनी कामगारांच्या विरुद्ध जे बंड पुकारून संपूर्ण समाजाला त्या ठिकाणी या स्वातंत्र्यावरती आक्षेप घेतला की हे स्वातंत्र्य नेमकं कोणाचं, हे स्वातंत्र्य नेमकं फक्त मुठभरांचंच का, मग बहुजनांचा जो समाज आहे त्याचा समाजासाठी आपण काय दिशा द्याल, म्हणून अण्णाभाऊ साठेंनी आपल्या संपूर्ण बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी हा ऐतिहासिक नारा दिलेला आहे. आणि ही लढाई जी आहे ही विचारांची लढाई अजूनही सुरू आहे. म्हणूनच अण्णाभाऊ साठे देखील म्हणाले की जगबदल घालून घाव, मला सांगून गेले ज्योतिराव, मला सांगून गेले भीमराव. अशा प्रकारचे अण्णाभाऊ साठेंनी देखील आपल्या या संपूर्ण विचारातून आपल्याला सांगितलेलं आहे की महात्मा फुलेंनी आपल्यासाठी जे कष्ट घेतले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिशा दिलेली आहे, त्यांच्या विचारांनी हा समाज आपल्याला बदलायचा आहे. जग बदल घालून घावं म्हणजे जग बदलायचं कधी, तर त्या जगाला घाव घातला तर नवीन आपल्याला जग निर्माण करायचं आहे, कुठलं तरी नवीन परिवर्तन आणायचं असेल त्याच्यावरती घाव घालावा लागतो, हे आपल्याला अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं. आणि जर आज आपण बघितलं की संपूर्ण जीवन अण्णाभाऊ साठेंनी कामगारांच्या चळवळीसाठी घातलं. त्या ठिकाणी अनेक कम्युनिस्ट पार्टी होती त्यावेळेला, आजपर्यंत गेले काही वर्षांपूर्वी अण्णाभाऊ साठेंची फोटो देखील कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यालयामध्ये लागत नव्हता.
परंतु तो आता कुठेतरी आपण चळवळीच्या माध्यमातून बोलायला लागलो म्हणून तो आता आपल्याला दिसायला लागलेला आहे. परंतु अण्णाभाऊ साठेंची जी वैयक्तिक विचारधारा ही समाजाची परिवर्तनवादी विचारधारा होती आणि त्या ठिकाणी कामगारांच्या बाजूने अण्णाभाऊ साठे लढत होते. परंतु आजच्या घडीला जर आपण बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कामगार कायदे 44 कामगार कायदे बनवलेले होते, ते कामगार कायदे 2020मध्ये करोनाच्या लॉकडाऊनमध्ये कामगार कायदे बदलण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी कामगार कायदे बदलून नवीन कामगार कायदे 4 कायदे आणण्यात आलेले आहे. आणि त्या कामगार कायद्यांमुळेच आपल्या अनेक कामगारांचे हाल होत आहे, अनेक कामगार आत्महत्या करत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोजल्या जातात, परंतु कामगारांच्या आत्महत्या अजूनही मोजल्या जात नाही. गेले 1-2 दिवसापूर्वीच पुण्यामध्ये 12,000 कामगारांना TCS कंपनीकडून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्याच ठिकाणी एका इंजिनियर कामगाराने बिल्डिंगवरून उडी मारली आणि आत्महत्या केलेली आहे. अशी ही एक घटना, परंतु अशा अनेक घटना आपल्या संपूर्ण भारतभर घडत आहेत. कारण या ठिकाणी कामगार कायद्यामध्ये जो झालेला बदल आहे आणि हे नवीन कामगार कायदे जे आहे हे भांडवलशाहीच्या हिताचे आहेत. त्यामुळे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे आणि हीच भूमिका अण्णाभाऊ साठेंनी देखील घेतली आणि त्यांनी देखील तोच इशारा दिला की जगबदल घालून घाव मला सांगून गेले ज्योतिराव, मला सांगून गेले भीमराव. आणि म्हणून आपल्याला महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला घेऊन चालण्यासाठी अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला मार्गदर्शन केलं, दिशा दाखवली आणि त्यांनी सांगितलं की ह्या कामगारांचा लढा आपल्याला यापुढे लढायचा आहे आणि जर खरंच आपण अण्णाभाऊ साठेंची अनुयायी असाल तर ह्या कामगार कायद्यांसाठी अण्णाभाऊचा विचार घेऊन आपण सर्वांनी या दिशेने चाललं पाहिजे आणि कामगारांसाठी लढलं पाहिजे. फक्त एका जातीपुरतं अण्णाभाऊ साठेंना मर्यादित न ठेवता, कुठल्याही महापुरुषांना जातीपुरतं मर्यादित न ठेवता त्यांच्या विचारांना आपण सर्व बहुजन समाजाने आत्मसात केलं पाहिजे आणि या ब्राह्मणशाहीविरुद्ध, भांडवलशाहीविरुद्ध आपण सर्वांनी एकत्रित लढलं पाहिजे. ही भूमिका आपण सर्व फुले, शाहू, आंबेडकर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद या सर्व महापुरुषांनी जो लढा दिलेला आहे या भांडवलशाहीच्या विरुद्ध, या ब्राह्मणशाहीच्या विरुद्ध, तो आपल्याला तळमळीने यापुढे चालवायचा आहे. कारण माझी खात्री आहे की जो वर्ग अण्णाभाऊ साठेंना मानतो तो वर्ग देखील या चळवळीमध्ये महत्त्वाची भूमिका त्यांनी आत्तापर्यंत या संपूर्ण बहुजन समाजाच्या चळवळीमध्ये दिलेली आहे आणि म्हणून देखील अनेक वर्ष रस्त्यावरची लढाई लढणारा हा आमचा मातंग समाज हा शूरवीर आहे, क्रांतिकारी आहे आणि म्हणून देखील या येणाऱ्या काळामध्ये देखील तो या विचारधारेसोबत, महापुरुषांच्या विचारांसोबत आणि भारतीय संविधानाच्या जी व्यवस्था आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, ती व्यवस्था आणण्यासाठी हा संपूर्ण समाज एका ताकदीने या संपूर्ण महापुरुषांचं कार्य करेल, अण्णाभाऊ साठेंचं कार्य करेल आणि ह्या कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम करेल आणि नवीन कामगार कायदे जे आलेले आहेत ते रद्द करण्यासाठी या चळवळीत सामील होईल, अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. आणि पुन्हा एकदा मी संपूर्ण समाजाला, भारतीयांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण असा संकल्प करूया अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्त की आपण सर्वांनी या अण्णाभाऊ साठेंनी जो कामगारांसाठी जो लढा दिला तो लढा आपण या पुढे आपण निश्चितपणे घेऊन जाऊया आणि नवीन कामगार कायदे जे आहे त्या कामगार कायद्यासाठी आपण सर्वांनी संघटित होऊन या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी, नवीन कामगार कायदे रद्द करण्यासाठी आपण सर्वांनी संघटित होऊया आणि संपूर्ण बहुजन समाजाला, भारतीय समाजाला आपण एक नवीन दिशा देऊन स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायावर आधारित जो भारतीय संविधानाची मूलभूत अधिकार आहे ते मिळवून देण्यासाठी आपण संघर्ष करूया. एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.